महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारलेली आहे, पण अजूनही सरकार स्थापन झालेलं नाही, मुख्यमंत्री बनलेला नाही. शिवसेना नेते आणि काळजीवाहू MukhymantriEknathShinde यांनी मी कॉमन मॅन आहे, मी मुख्यमंत्री व्हावे अशी जनतेची इच्छा आहे असं म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री असतील यात काही शंका नाही असं वाटत आहे. एकनाथ शिंदेची नाराजी सर्वांना दिसत आहे. यामध्ये त्यांची वक्तव्य स्पष्टपणे दिसत आहेत. राज्यातील जनतेला मला मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे. महायुतीत अजित पवारांची राष्ट्रवादी नसती तर आमच्या पक्षाने नव्वद ते शंभर जागा लढवल्या असत्या आणि जास्त जागा निवडून आल्या असत्या असं विधान एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी केलं होतं. आता त्यांनी दिलेल्या मुलाखतीत जनतेच्या मनात मीच मुख्यमंत्री असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनेल, कोणत्या पक्षाला महत्वाची किती पदे मिळतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्र काम करतील. एकत्र काम केले नाही तर जनतेत चांगला संदेश जाणार नाही याची तिन्ही पक्षांच्या नेत्यांची कल्पना आहे असं वारंवार महायुतीच्या नेत्यांकडून दिलासा देणारे वक्तव्य केली जात आहेत. मुख्यमंत्री देवाभाऊ बनतील हे फिक्स आहे, पण जनतेच्या मनात आवाजात एकनाथ हे नाव आहे. असो मित्रांनो, लवकरच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरेल, सरकार स्थापन होईल अशी अपेक्षा आपण करूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनावा ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.